लहान वयातच संस्कार आणि भारताच्या संविधानाबद्दलची माहिती देणारे तीन दिवसीय शिबिर राधानगरी तालुक्यातील जागृती हायस्कूल इथं संपन्न झालं. मुलांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास व्हावा, त्यांना शालेय जीवनात शिस्त आणि चांगल्या सवयी लागाव्यात, तसंच त्यांच्यामध्ये लहान वयातच संविधानिक मूल्यांची रुजवणूक व्हावी या हेतूनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राधानगरी तालुक्यातील जागृती हायस्कूलमध्ये दिनांक पंचवीस ते सत्तावीस एप्रिल या कालावधीत तीन दिवसीय उन्हाळी शिबिराचं आयोजन अनिस कोल्हापूर आणि संविधान परिवारच्या कार्यकर्त्या रेश्मा खाडे यांनी केलं होतं. या शिबिरात केंद्र शाळा बनाचीवाडी, राजर्षी शाहू कुमार विद्यामंदिर राधानगरी आणि केंद्र शाळा फेजिवडे इथल्या विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभाग घेतला. मुलांचा सर्वांगीण विकास, व्यक्तिमत्व विकास व्हावा, त्यांना शालेय जीवनात शिस्त आणि चांगल्या सवयी लागाव्यात, तसंच त्यांच्यामध्ये लहान वयातच संविधानिक मूल्यांची रुजवणूक व्हावी या हेतूनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यासोबतच विद्यार्थ्यांमधील कलागुण आणि कौशल्य अधिक विकसित करणं हा देखील या शिबिराचा प्रमुख उद्देश होता. शिबिरामध्ये मैदानी खेळांसोबतच विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी विविध उपक्रम घेण्यात आलेत. यामध्ये गटचर्चा, लिंगभाव, गाणी परिवर्तनाची आणि समानतेचं महत्त्व यांसारख्या विषयांवर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करण्यात आलं. शारीरिक तंदुरुस्तीसाठी मैदानी खेळ तसंच संगीतांच्या तालावर आधारित कॅलॅस्थानिक्स या व्यायाम प्रकाराचं प्रशिक्षण रुचिता पाटील यांनी दिलंय. या व्यतिरिक्त लेझिम नृत्य, विविध व्यायाम प्रकार, गाणी, दैनंदिन लिखाणाचं महत्त्व आणि स्वच्छतेचं महत्त्व सांगण्यासोबतच कचऱ्यापासून सुंदर कलाकृती कशा तयार करायच्या याचं प्रशिक्षणही शिबिरार्थींना देण्यात आले. प्रशिक्षिका रुचिता पाटील आणि स्नेहल माळी यांनी या शिबिरात सक्रिय सहभाग घेत मुलांना या विविध उपक्रमांच्या माध्यमातून मार्गदर्शन केले. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी अनिस कार्यकर्त्या रेश्मा खाडे यांचं मोलाचं सहकार्य लाभले. शिबिराचं उद्घाटन जागृती हायस्कूलचे मुख्याध्यापक एन एस सुतार यांच्या हस्ते उत्साहात झालं. तसंच शिबिराच्या समारोप समारंभाला केंद्रप्रमुख प्रकाश कानकेकर, मुख्याध्यापक N S Sutar, Anil Chavan, D S Kamble, Sheetal Saravane, Ranjit Chavan, Milind Kamble, Swapnil Kamble, Girish Kalvikate, Poonam Patil, Neelam Patil यांच्यासह पालक आणि शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी साठहून अधिक शिबिरार्थी सहभागी झाले होते. या उन्हाळी शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढला असून त्यांनी अनेक नवीन गोष्टी शिकण्याचा अनुभव घेतलाय, याबद्दल समाधान व्यक्त केलं गेलं.